आज योगायोगाने Nashik जिल्ह्यामध्ये देवळा तालुक्यामध्ये गुंजाळनगरला येण्याचा योग आला आणि योगेश गुंजाळ हे पोलीस पाटील आहेत इथले आणि त्यांनी शरद किंगसाठी खूप मेहनत घेऊन अगदी सर्व ग्रुप एकत्र येऊन एक फार्मर प्रोड्यूस कंपनीच्या माध्यमातून हे एक ग्रुप तयार करून शेतकऱ्यांना शरद किंग जात ही गुठीच्या माध्यमातून, अगदी गुठी मिळत नव्हती त्यावेळेस त्या गुठीपासूनचा प्रवास त्यांनी आज चर्चा करताना सांगितला. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. आणि आज योगायोगाने विठ्ठल अण्णा भोसले की ज्यांनी शरद किंग ही चौदा पंधरा वर्षाच्या परिश्रमातून तयार केली आणि आज सगळीकडे जर बोलबाला असेल तर शरद किंगचा आहे. आणि शरद किंगच्या टिश्यू कल्चरची सुद्धा आत्ता चर्चा जास्त महाराष्ट्र नाही, वेगवेगळ्या राज्यात चार पाच राज्यात आहे, परंतु गुठीचा प्रवास आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया आणि त्यांच्या तोंडून जे काही आजपर्यंतचे अनुभव आपण समजून घेऊया.
नमस्कार सर, माझं नाव योगेश देवाजी गुंजाळ, राहणार गुंजाळनगर, तालुका देवळा, जिल्हा Nashik. मी चार वर्षापासून शरद किंग या नावासाठी ए, नाव फक्त ऐकून होतो. त्याच्यानंतर आम्हाला रोप मिळत नव्हते. मग सर विठ्ठल अण्णा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला, त्यांच्याकडे आम्ही वारंवार चकरा मारल्या. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं बुवा आमची काय एन आय सीची परवानगी मिळत आहे तर एन आर सी त्या संदर्भात त्यांनी आम्हाला थोडं गुट्टी देण्यास टाळाटाळ केली. त्यांचं म्हणणं भविष्यात टिश्यू कल्चरची रोप लावा, तर असा विषय झाला. मग काही काही दिवसानंतर आम्ही ए, त्यांच्याकडे पोचलो. पोचल्यानंतर त्यांच्या बागेत गेलो, त्यांच्याकडनं आम्ही गुट्टी अ, मागितली. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही तुम्हाला पिशवीत देतो, पण आम्हाला तो वेळ नव्हता, वाटाणे वेस्ट करायला वेळ नव्हता. आम्ही त्याच्यानंतर ती गुट्टी घेतली. गुट्टी घेतल्यानंतर माझ्याकडे आज रोजी जो प्लॉट आहे तो गुट्टी आणून अ, डिसेंबर महिन्यात बारा डिसेंबरला मी ती फक्त गुट्टी शेतामध्ये लावली. माझ्या साडेआठशे झाडांचा प्लॉट आहे. ती गुट्टी लावल्यापासून तर आज रोजीपर्यंत माझं झाड वीस महिन्याचं झाड झालेलं आहे आणि त्याच्यावर आज कमीत कमी अ, तो माल कमीत कमी आज वीस महिन्याचं झाड झालेलं आहे आणि त्या त्याच्यावर आज कमीत कमी एक कॅरेट लोड आहे. म्हणजे सोळा महिन्याचं झाड आणि चार महिन्याचा प्लॉट पकडलेला आहे त्याच्यावर. आणि आज रोजी त्याच्यावर माझा वीस किलो लोड अ, आहे. अजून दोन महिन्यात माझा तो प्लॉट खाली होईल. तरी मी इथून अ, काही शेतकऱ्यांना सजेस्ट करतो की गुट्टी लावण्यापेक्षा टिश्यू कल्चर लावलेलं हे कधी बी फायदेशीर राहील. पण काय आम्हाला वेळ नव्हता आणि नवीन व्हरायटी आहे ती आपल्यापर्यंत पोचते का नाही पोचते या हेतूने आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न केला. आज या ठिकाणी आमचे वडील कैलासवासी देवाजी मुरलीधर गुंजाळ यांचं या ठिकाणी मयत झाले आणि आज पंधरावा दिवस आहे. ते शोक संदेशासाठी K D Choudhary sir या ठिकाणी व भोसले सर या ठिकाणी आले, तर मी त्यांचा ऋणी आहे आणि धन्यवाद करतो.
खऱ्या अर्थानं आता तुम्ही हा प्रवास सांगितला आणि आज खरं तर हा योग असा यायला नव्हता पाहिजे की आज ह्या निमित्तानं आपली भेट होते आहे, कारण आज तुमच्या वडिलांचं सुद्धा एक महान कार्य होतं की ज्यांचा एक विचाराचा वारसा या परिसराने घेतला, या कुटुंबाने घेतला आणि तुम्ही आज उद्योगधंद्यात सुद्धा एक चांगल्या लेवलवर कार्यरत आहात, समाज लेवलवर कार्यरत आहात आणि गावात सरपंचकी असेल किंवा ग्रामपंचायत सदस्य असाल किंवा बाजार समितीचं संचालक म्हणून काम केलं असेल आणि आपले नातेवाईक आदरणीय आहेर साहेब आमदार साहेब आहेत आणि ह्या खरं तर एक सामाजिक वारसा असलेलं कुटुंब पण एक चांगला दिशा घेऊन जेव्हा जाते आणि डाळिंब क्षेत्रामध्ये आपल्या शेतकऱ्यांना उद्याचं भवितव्य घडवतंय, ते घडवण्यासाठी यांनी जो परिश्रम केला आणि आज स्वतः पोलीस पाटील म्हणून या गावात कार्यरत आहेत.
हां हो आहे सर.
खऱ्या अर्थानं हा प्रवास करताना तुम्ही अगोदर भगव्याकडे गेला असेल किंवा भगव्याचा प्रवास काय होता आणि त्याच्यात हा बदल आपल्याला,
हो, भगवा. हो. नाही नाही, आता पहिले आमच्याकडे पण माझ्याकडे आता सुपर भगवा पण आहे आणि जुन्या व्हरायटी भगवा, जुना भगवा पण आहे. पण काय आहे त्याच्यात आणि याच्यात फार मोठा डिफरन्स आहे. आज माझ्या प्लॉटमध्ये एप्रिलमध्ये आम्ही पाणी दिले तर माझ्याकडे सुपर भगवामध्ये ती गाठ आहे ना, ती गाठ ती फुल गळून पडलं. तशी याच्या शरद किंगमध्ये ती सेटिंग पकडून राहिली, म्हणजे फुलगळ झालेली नाही आणि ग संख्या भरपूर लागली. म्हणजे आपल्या सुपर भगवामध्ये जो घड संख्या म्हणजे डाळिंबाची संख्या कमी आहे, तशी याच्यात संख्या भरपूर आहे. आणि शरद किंगमध्ये आम्ही इरळणी केली सर, म्हणजे बरेच म्हणजे आम्ही झाडावर कमीत कमी शंभरच पन्नासच फळं ठेवायला पाहिजे होते, पण ते इथली संख्या लागली दोनशे फळं लागले. आम्ही त्याच्यातून सत्तर ऐंशी फळं काढून टाकले आणि आज रोजी पण झाडावर सत्तर ऐंशी फळं ठेवलेलेच आहे. ती एवढी ठेवायला नाही पाहिजे होतं. पण मग आता विषय कसा आहे, आता मला आता चार महिन्याचा प्लॉट आहे. चार महिन्यामध्ये माझे दीडशे दोनशे अडीचशेची साईज आहे आणि आम्हाला गॅरंटी आहे कमीत कमी तीनशेच्या वरती माल शंभर टक्के फुगवण होईलच या ठिकाणी आम्हाला ग्वाही आहे. आणि अजून दीड एक महिना तो प्लॉट आपला खाली होईल.
आता भगव्यामध्ये आपण जी लहान साईज ज्यादा प्रमाणात निघायची की सत्तर ग्रॅम, शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम,
हां, याच्यात निघणारच नाही. शंभर ग्रॅमची गोटी या बागेत राहणारच नाही.
मग तुम्ही कितीपर्यंत साधारणतः पुढे जासाल त्याच्यामध्ये? कमीत कमी किती साईज असेल त्याच्यामध्ये?
नाही, साईज कमीत कमी दीडशेपासून तर मग पाचशेपर्यंत साईज आहे. म्हणजे दीडशेची साईज कमी राहील, पण दोनशेपासून दोनशे प्लस तर पाचशेपर्यंत राहील.
म्हणजे दोनशेच्या वर, म्हणजे जिथं भगव्यामध्ये पन्नास ग्रॅम, साठ सत्तर ग्रॅमची गुटी पाहतो त्याच्यात थोडीशी गुटी दीडशे ग्रॅमची येऊ शकते, पण अजून थोडंसं अजून फुगवण झाल्यानंतर ती मला वाटतं दीडशेची दोनशे पण होतो, दोनशे होईल.
हो हो, दीडशेचे दीडशेचे दोनशे होऊ शकतो.
कारण आज
पण तसं आहे ना, आपल्या सु आपल्या रेग्युलर सेंद्रियामध्ये आहे ना, कमीत कमी एक टनामध्ये कमीत कमी पंधरा बारा कॅरेट ती गोटी निघते, तर इकडे गोटी पाहायलाच भेटणार नाही, तिथेच आहे आणि त्या मालालाच रेट कमी मिळतो.
आणि खरं नुकसान आपलं तिथंच होतं, त्या त्या मालाच रेट कमी मिळतो.
हां, आणि ही शरद किंग लावल्यामुळे ही गोटी आपल्याला पाहायला भेटत नाही आणि आपल्याला सगळ्या मालाला जमीन रेट चांगले मिळणारच आहे. गोटीच तयार होत नाही, त्याच्यामुळे दोन नंबर आणि तीन नंबरच माल आहे. म्हणजे एक नंबर आणि दोन नंबर माल आहे, तीन नंबर माल आपल्या बागेत राहणारच नाही. आता गोटी गोटी आहे ना, गोटीलाच रेट कमी मिळतो आणि गोटी आहे ना आपल्या शरीरामध्ये आहे ना जास्त प्रमाणात असते. कारण एक टन माल काढला ना बारा ते पंधरा कॅरेट निघूनच जातात आणि हे बारा ते पंधरा कॅरेट आपले वाचले आज दीडशे दोनशे रुपये रेट चालू आहे, त्याच्यात आपला पैसा जास्त मिळू शकतो.
खऱ्या अर्थानं हा शरद किंगचा प्रवास चालू असताना भगव्याचाही प्रवास त्यांनी आपल्याला सांगितला आणि शरद किंगचा सांगितला. खरं तर शरद किंगच्या बाब बाबतमध्ये अनेक शंका कुशंका, कालच मी एक ऑडिओ क्लिप व्हायरल केलेली, कदाचित ती आजच्या याला असेल, तर त्या शेतकऱ्यांनी अगदी निर्णय घेतला, अण्णांना जाऊन भेटले, बुकिंग पण केलं आणि नंतर त्यांना व्यापाऱ्यांनी सांगितलं अजिबात लावू नका, ते जात अशी आहे तशी आहे. आणि ज्या वेळेस आज त्यांनी खंत व्यक्त केली की मी लाखो रुपयाला आज मुकलो आणि आज मी भगवा लावलेला आहे, पण भगव्यामधून आणि शरद किंगचा जर प्रवास पाहिला तर मी खूप मोठी चुकी केली की आज माझी झाडं वीस महिन्याची तुमच्याच बरोबर ही असती. पण त्यांनी आज व्हिडिओ तुम्ही उलट ऐका, कारण त्यांनी अण्णांच्या बद्दल एवढी आपुलकीने तळमळ सांगितली, त्यांनी खूप तळमळीने सांगितलं होतं. आणि प्लस मला त्यांनी पन्नास झाडं फ्रीमध्ये सुद्धा द्यायची अण्णांनी तयारी ठेवली होती की हे घेतोय तू तीन हजार झाडं, ते पन्नास झाडं माझ्याकडनं फ्रीमध्ये पण घे. एवढं सगळं सांगून अण्णांच्याबद्दल कृतज्ञ व्यक्त केली आणि स्वतःच्याबद्दल चूक मान्य करून शरद किंगचा प्रवास आणि आता त्यांनी टिश्यू कल्चर सुद्धा बुक केलेला आहे. आणि टिश्यू कल्चर अजून संभ्रमावस्था अजूनही काही व्यापारी मंडळांच्या डोक्यात काहीतरी वेगळं चाललेलं आहे किंवा गायडन्स करणाऱ्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं चाललंय.
आणि आता माझा जो प्लॉट आहे ना, साडेचार महिन्याचा प्लॉट आहे. आता आपले मित्र पण आलेले, त्यांनी पण प्लॉट बघितला, पण अजून बागेत रासायनिक खतं आपण टाकलेली नाही सर. या वर्षाला काय झालं, गेल्या वर्षाला आपले पंधरा वीस पंचवीस झाडं मेले होते रासायनिक खतं आणि एन पी केमुळे. तर ह्या वर्षाला आपण ते दोन्ही आयटम बंद केले, तर मॉर्टिलिटी आपली फक्त एक दोन टक्का झाली, म्हणजे पाच एक झाडं मेली, तेराशे झाडामध्ये पाच एक झाडं मेली, म्हणजे मॉर्टिलिटी ती शंभर टक्के बंद झाली सुपर भगव्यामध्ये. आणि शरद किंगमध्ये तर आता ते वीस महिन्याचं झाड आहे, त्याच्यात काही मॉर्टिलिटी नाही, प्लेग नाही, तेल्या नाही, तो तर एकदम क्लिअरच आहे. पण जे आम्ही स्लरीचं काम करतोय, आता पूर्ण स्लरी चालू आहे. आमच्याकडे आता गांडुळाचं पाणी, गांडूळ पाणी आम्ही नेहमी देतो, वर्मी वॉश. त्याच्यानंतर स्लरीमध्ये तांदळाचं पीठ, गव गव्हाचं पीठ, बेसन पीठ, bacteria K S B, P S B या बॅक्टेरिया टाकतो, गूळ टाकतो आणि ह्या बॅक्टेरिया सगळं सोडून आणि आतापर्यंत आमच्या सहा सहा सात सात स्लरी गेलेल्या आहेत बागेला. त्याच्यामुळे आम्ही हे एन पी के दिलेच नाही, रासायनिक एक पण टाकलेली नाही, अजून दाणा पण टाकलेली नाही. आणि अजून बी तुम्ही बागेत गेले तर दोनशे, दीडशे, दोनशे, अडीचशेपर्यंत साईज तयार आहे. आणि अजून दीड महिना प्लॉट बाकी आहे खाली व्हायला, तर तो शंभर टक्के आणि एकदम क्लीन माल आहे.
म्हणजे अजून दीड महिना बाकी आहे
हो, दीड महिना बाकी. आता साडेचार महिन्याचेच प्लॉट झाले, अजून दीड महिना झाले. पण मग कसं आहे, आपली अण्णांची व्हरायटी आहे ना, पंधरा दिवस अगोदर बी काढता येते, लेट नाही जमलं तरी थांबवता येते.
आणि एक महिना पुढे
तिचा थोडा बाजूला विषय आहे, पण एक इकडे मोठा प्लॉट आहे माझा बाराशे झाडांचा, तर त्याचा विषय आहे बा. अण्णांची व्हरायटीला आपण पंधरा दिवस अगोदर बी काढून लेट बी काढू, तो काय विषय नाही. ती वॉटर इन्व्हेस्ट करायला थांबायला तयार आहे.
खऱ्या अर्थानं ही एक आपल्याला मोठी गिफ्ट मिळाली अण्णांच्या माध्यमातून. आपण एक महिना लांबू बी शकतोय, एक महिना लवकर बी काढू शकतोय, आणि पंधरा दिवस पंधरा दिवस लवकरही काढू शकतोय.
हां पंधरा दिवस. हां
पण ह्याच्यामध्ये आता आम्ही टोकन सिस्टीम जी आणलेली आहे ती ह्यासाठी आणलेली आहे की.
हो हो.